नमस्कार मंडळी, स्टार्टअपच्या दुनियेत स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या आणखी एका उद्योजकाला भेट देण्यासाठी आणि त्यांचा व्यवसाय जाणून घेण्यासाठी आज मी आलोय जुन्नर तालुक्यातील पिंपरी पेंढार या गावामध्ये राहणाऱ्या प्रकाश वेठेकर यांच्या प्रकाश इंडस्ट्रीज या व्यवसायाला भेट देण्यासाठी. त्यांनी आयटीआयचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर जवळपास 2 वर्ष चाकण एमआयडीसी मध्ये नोकरी केली, परंतु त्यांना नोकरी न करता स्वतःचा काहीतरी नवीन व्यवसाय करायचा होता. म्हणूनच त्यांनी मार्केटचा अभ्यास केला व त्यांच्या लक्षात आले की इंडस्ट्रीयल प्लॉटिंग आणि ग्रामीण भागात जाळीचा वापर खूप मोठ्या प्रमाणावर केला जातो आणि याच गोष्टीला लक्षात घेऊन त्यांनी स्वतःच्याच तालुक्यात जाळी व जाळीच्या अत्याधुनिक मशीन्स बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. गेली 10 वर्ष ते हा व्यवसाय करत असून मार्केटमध्ये चांगलंच नाव केलंय. जाळी बनवण्यासाठी सर्वात आधी रॉ मटेरियलला म्हणजेच जीआय वायरला स्टँडवर ठेवून वायरला मशीनमध्ये सेट केले जाते. त्यानंतर मशीन त्यावर ऑटोमॅटिकली प्रोसेसिंग करून जाळी तयार करते. त्याचप्रमाणे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार डाय सेट करून वेगवेगळ्या साईजमध्ये जाळी बनवली जाते. सर्वात महत्वाचं म्हणजे ते जाळी बरोबरच जाळी बनवण्याच्या अत्याधुनिक मशीन सुद्धा बनवतात. एवढंच नाही तर त्यांनी आजपर्यंत 1000 कस्टमर्सला मशीन्स दिल्या असून आफ्रिका, बांगलादेश, फिलिपिन्स अशा वेगवेगळ्या देशांमध्ये मशिनरी एक्सपोर्ट केल्या आहे. प्रकाश वेठेकरांच्या या कामाची दखल घेऊन शासनानं देखील त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलं आहे. तर त्यांचा हा Startup तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. Startup with Yash Kashid.